मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर आता हे चालू आहे बाल्कनी ग्रिल बनवायचं काम. बाल्कनी ग्रिल बनवतोय. आता पोरांना सुट्टे, त्याच्यामुळे पोरं काय करते ते, काय करते, काय करते या रंगवते ते असं इतक्या बारीक रंगवलं का व्हायचं? उद्या संध्याकाळपर्यंत होईल का कलर मारून? हां बाबू, किती वेळ लागेल कलर मारायला? होईल का संध्याकाळपर्यंत? नक्की का? नाही तर पगार नाही तुम्हाला. हो, दिवाळीच्या सुट्ट्या तुमच्या आता मस्त मस्त चालल्यात ना? काय दिदा, मस्त मध्ये सुट्ट्या चालल्यात ना तुमच्या? झाल्यात आता अशा चार प्रकारचे चार बाल्कनी आहेत, चारचे चारही तयार होत आले. तर फक्त ह्याची एक डिझाईन लावायची राहिली. आणि हे एक आमचा माणूस वाघ लढतो या. वाघ बाबा, काय झालं बाबा? का मांडी विंडी घालून बसलाय? काय विषय? काय चाललंय काम? त्याला काय करतो या? बेंड काढतोय. हां, ते कसं होतं जरा ते मशीनमधनं प्रेस करून येतात ना, त्याच्यामुळे थोड्या बेंड असते ते व्यवस्थित. म्हणजे कसं होतं, कस्टमर परत मग म्हणतं वाकडं दिसतंय, हे दिसतंय, ते दिसतंय. त्यापेक्षा थोडंसं एक दोन ठोके टाकलं, ओके विषय सगळं होऊन जातो विषय. आणि ही आपली कौलं तुम्हाला माहितीच आहे. कौलं आपले आणि आपला पत्ता कुठं आहे माहिती आहे ना? बैल बाजार शेजारी जळोची. आणि आपला नंबर आहे 7030615797. कौल तुम्हाला टेराकोटा जाळी पाहिजे असेल तर टेराकोटा जाळी हे सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे. कुठलाही असू दे, कुठल्याही प्रकारचा कौल, लहान मोठा सगळ्या साईजमध्ये कौल आपल्याकडे अवेलेबल आहे. हा काही ढाप आहे, हा काही छोटा कौल आहे, त्याच्यापेक्षा एक हा एक आहे, अजून एक दुसरा एक, हा एक आहे. आपल्याकडे भरपूर प्रकारचे कौल आहेत, तसं काय नाही अडचण. बंगल्यावरचे वगैरे ही काही बंगल्यावरती ही हा एक असतो, हा एक असतो, हा एक आहे आणि हा एक आहे. असे चार प्रकारचे कौल आपल्यापाशी भेटतात आहे. तर तुम्हाला सांगायचं, आता दिवाळीची सुट्टी संपली, आता कामाला सुरुवात केली. पहिलीच ऑर्डर आहे आपली ही बाल्कनी ग्रिल बनवायची. तर आता ही फायनल होत आली, काल चालू केली, आज कलर वगैरे मारून सगळे फायनल आज संध्याकाळी होऊन जाते. आता पोरांना सुट्टी आहेत, पोरं बसलेत, म्हणतात काका आम्हाला काय काम नाही, आम्ही बसतो रंगवत, आम्हाला फक्त फटाकडे पाहिजेत, है ना? फटाकडे पाहिजेत त्यांना, दिवाळीला फटाकडे पाहिजे ते. चालते. बाकी काय आहे, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.